नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीस ऑक्टोबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण किनारपट्टीला. किनारपट्टीला जर आज रात्री आणि मध्यरात्रीचं जर वातावरण बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी आज रात्री मध्यरात्रीला मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि तीस ऑक्टोबर या ठिकाणी जर बघितलं, तीस ऑक्टोबर पुढील चोवीस तासामध्ये तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मात्र आज मध्यरात्रीला जोरदार पावसाची शक्यता रत्नागिरी जिल्ह्याकडे जास्त आहे. मध्यरात्रीला पावसाचा जोर जास्त राहील. माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी देखील आज रात्री मध्यरात्रीला जोर जास्त आहे. प्रतापगड, कोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा या सर्व परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज मध्यरात्रीला रात्री मध्यरात्री आज मुंबई, नवी मुंबई, नेरळ, उल्हासनगर, ठाणे या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. आणि याच ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर या सकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. या ठिकाणी मुंबई, नवी मुंबई, नेरळ, उल्हासनगर, ठाणे, वसई विरार, शहापूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय. पालघर, वाडा, जव्हार, डहाणू हा जो सर्व काही परिसर आहे पालघर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज रात्री आज मध्यरात्रीला देखील मध्यम स्वरूपात राहील. सकाळच्या दरम्यान पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय पालघरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय सकाळच्या दरम्यान. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे जर बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये तर आज रात्री या ठिकाणी रात्री मध्यरात्री नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सकाळच्या वातावरणामध्ये देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सकाळच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते नाशिकमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. नाशिक तसेच हा जो काही परिसर आहे सिन्नर, निफाड, मनमाड, येवला या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज मध्यरात्रीला मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे.
कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. राहुरी, घोडेगाव या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर सायंकाळच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस आपल्याला कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्याकडे आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये पुणे, खडकी, सुसगाव, वाघोली, लोणी, काळभोर, दायरी या सर्व परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला आणि पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो पुणे पुण्यामध्ये. तसंच मित्रांनो या ठिकाणी सातारामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये साताराकडे जोर थोडा कमी आहे. आज रात्री मध्यरात्री जर बघितलं तर या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतो. सातारामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील सातारा आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी पिली, अकलूज, पंढरपूर, माहुली, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व परिसरामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार देखील बघायला मिळू शकतो. आणि पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर सोलापूरकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं तर आज मध्यरात्रीला ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सांगली कोल्हापूरकडे बघायला मिळू शकतोय. सांगली, मालगाव, शिरोळ, इचलकरंजी, कोल्हापूर, कोडोली, किनी या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण आज मध्यरात्रीला रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. मात्र पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान सांगली आणि कोल्हापूरकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागाकडे बघायला मिळू शकते सांगली कोल्हापूरकडे. मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर छत्रपती संभाजीनगरकडे या ठिकाणी आज मध्यरात्रीला जर बघितलं, आज रात्री मध्यरात्री तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज रात्री मध्यरात्री पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये गंगापूर, वैजापूर, फळ पैठण हा जो सर्व काही परिसर आहेत या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मात्र उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. हा जो काही परिसर आहे एलोरा गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला तसेच फुलंब्री, रामगाव, पिशोर या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जास्त आहे. सिल्लोडकडे देखील जोर जास्त आहे. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. तर हा जो काही उत्तर परिसर आहे जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी अंबड, पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर, रामसगाव, शेवता हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि आज रात्री बघितलं तर मध्यम स्वरूपात पाऊस जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे. बीड जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय.
आणि पुढील चोवीस तासामध्ये बीडमध्ये तर या ठिकाणी बीडच्या उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीस ऑक्टोबर रोजी. तर या ठिकाणी जोर जास्त आहे. गेवराई, बीड, माजलगाव या परिसराकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवमध्ये या ठिकाणी आज रात्री मध्यरात्री बऱ्याच भागामध्ये मध्यम सरीची शक्यता धाराशिवमध्ये, धाराशिव तसेच तुळजापूर, खामगाव, बेलीम या सर्व परिसरामध्ये आहे. आणि या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो लातूरकडे जर बघितलं, लातूरमध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय लातूरकडे. आणि परभणीकडे मात्र आज रात्री मध्यरात्री जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि परभणीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीस ऑक्टोबर रोजी जर बघितलं तर परभणीकडे तीस ऑक्टोबरला देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तीस ऑक्टोबरला आपल्याला बघायला मिळू शकते. आज रात्री मध्यरात्री देखील जबरदस्त जोरदार पाऊस नांदेड, वाघाळा तसंच परभणी या जिल्ह्यांकडे बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे देखील जोरदार पाऊस आज रात्री मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो विदर्भात जर बघितलं, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे आज रात्री मध्यरात्री जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता असून पुढील चोवीस तासामध्ये तीस ऑक्टोबरला देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. भंडाराकडे जर बघितलं भंडारा जिल्ह्यामध्ये तर भंडारा जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय भंडारा जिल्ह्यामध्ये देखील आज रात्री मध्यरात्रीला आणि पुढील चोवीस तासामध्ये देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियामध्ये पुढील चोवीस तासामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय काही भागांमध्ये आणि आज रात्री मध्यरात्री देखील गोंदियाकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मित्रांनो ग तर गडचिरोलीकडे जर बघितलं, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या सर्व परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला गडचिरोलीमध्ये बघायला मिळू शकतो. चंद्रपूरकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये देखील आहे. आज रात्री मध्यरात्रीला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळकडे देखील मुसळधार पावसाची शक्यता यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये यवतमाळ वर्धामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीमध्ये देखील आज जबरदस्त जोरदार पाऊस रा मध्यरात्रीला आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये देखील या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय अमरावतीमध्ये. अकोलाकडे जर बघितलं, अकोलामध्ये अकोलाकडे देखील पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पुढील चोवीस तासामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस राहील. आज रात्री मध्यरात्री देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि इकडे बुलढाणाकडे जर बघितलं, बुलढाणामध्ये आज रात्री मध्यरात्री हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. मात्र पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता बुलढाणामध्ये आहे. खानदेशात जळगाव, धुळे, जळगावमध्ये जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये आहे. आज बघितलं मध्यरात्रीला तर आज मध्यरात्रीला मध्यम स्वरूपात पाऊस राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये देखील आज रात्री मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, मात्र पुढील चोवीस तासामध्ये धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. नंदुरबार, राणाला, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील चोवीस तासात जोर जास्त आहे. आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.